2019च्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांच्या पराभवाचे प्रमुख कारण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार मानले जात होते. 2019च्या निवडणुकीत शेट्टी यांचे विरोधक dhairyasheel mane 93,785 मतांनी विजयी झाले होते, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तब्बल 1,20,000 मतदान झाले होते. त्यामुळे 4,80,000 मतदान घेऊनही raju shetty यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता raju shetty यांनी एकला चलो चा नारा दिला आहे. त्यात वंचित महाविकास आघाडीत आल्याने महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विजयाची शक्यता वाढली आहे. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत देखील raju shetty विजयापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितच्या उमेदवाराला मिळालेली मते राजकीय अभ्यासकांसाठी आश्चर्यकारक होती. वंचित बहुजन आघाडी पहिल्यांदाच रिंगणात असताना त्यांना मिळालेल्या मतांनी सर्वाधिक फटका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetty यांना बसला होता. पण आता खासदार dhairyasheel mane यांच्याविषयी जनतेमध्ये प्रचंड नाराजी दिसून येत आहे. या परिस्थितीत शिवसेनेने ठाकरे गट अबाधित ठेवण्यासाठी ठाकरे गटाने वंचित चे 2019 मधील उमेदवार हाजी अस्लम सय्यद यांना शिवबंधन बांधले. त्यांच्या रूपाने hatkanagaleतील ठाकरे गट मजबूत राहील अशी आशा आहे. सध्या तरी dhairyasheel mane यांच्याविरोधात स्वतंत्रपणे raju shetty लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असतील. त्यांनी कोणाचाही पाठिंबा न घेता स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला आहे. उद्धव ठाकरे यांची raju shetty यांनी भेट घेतली होती. त्यामुळे महाविकास आघाडी शेट्टींच्या विरोधात उमेदवार देणार नाही अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांचा शेट्टी यांच्या नावाला विरोध वाढत आहे. त्यामुळे शिवसेनेकडूनही kolhapur आणि hatkanagale या दोन्ही जागा लढवण्याचा निर्णय घेतल्यास raju shetty आणि dhairyasheel mane यांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. ठाकरेंसोबत वंचित असल्याने येथे ठाकरे गटाला मोठा फायदा होईल. 2019 निवडणुकीत वंचित चे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आपला उमेदवार मागे घ्यावा यासाठी शेट्टी यांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. मात्र वंचित आपल्या निर्णयावर ठाम राहिल्याने शेट्टी यांना पराभवाला सामोरे जावे लागले. जर स्वाभिमानी शेतकरी संघटना इंडिया आघाडीत सामील होऊन निवडणुकीला सामोरे गेल्यास त्याचा फायदा शेट्टी यांना होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येणारा काळच हे शेट्टी यांचे राजकीय भवितव्य ठरवणारे आहे. kolhapur जिल्ह्यात लोकसभेचे दोन मतदारसंघ आहेत. एक kolhapur आणि दुसरा hatkanagale. 2019 लोकसभा निवडणुकीत hatkanagaleमध्ये 70.28% इतके मतदान झाले होते. भाजप शिवसेना युतीकडून dhairyasheel mane, काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानीकडून raju shetty, तर वंचित बहुजन आघाडीकडून अस्लम बादशाहजी सय्यद निवडणुकीच्या रिंगणात होते.
या निवडणुकीत युतीचे उमेदवार dhairyasheel mane विजयी झाले होते.